नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान केंद्रीय सूक्ष्म आणि लघु उद्योग मंत्री नारायण राणे हे राज्यसभेमध्ये सदस्य होते मात्र भाजपने आजच जाहीर केलेल्या यादीमध्ये राणे यांचं तिकीट कापण्यात आलं आहे त्यामुळे आता नारायण राणेंची केंद्रीय मंत्री मंडळातून गच्छती होणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे याबाबत आता माहिती समोर आली आहे राज्याच्या काँग्रेस सरकारमध्ये उद्योग मंत्री राहिलेले नारायण राणे हे मूळचे शिवसैनिक मात्र उद्धव ठाकरे यांच्या सोबत वाद झाल्यानंतर त्यांनी शिवसेना सोडून काँग्रेस पक्षात प्रवेश केला त्यांना मुख्यमंत्री न बनवल्यामुळे ते थोडे नाराज झाले होते मात्र त्यांच्याकडे म्हणून कारभार देण्यात आला दरम्यानच्या काळात काँग्रेसच्या हायकमांड सोबत वाद झाला त्यामुळे त्यांनी भारतीय जनता पक्षाचे कमळ हातात घेतले त्यानंतर तेन त्यांच्या राज्यसभेत प्रतिनिधित्व देण्यात आलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात केंद्रीय सुषमा व लघु उद्योग मंत्री म्हणून नारायण राणे यांनी काम केलं दरम्यान भाजपने आज राज्यातून राज्यसभेवर जाणाऱ्या उमेदवारांची घोषणा केली यात नारायण राणे यांचं नाव वगळण्यात आलं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना वाटत होते की राज्यसभेवर पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी मिळेल मात्र त्यांना राज्यसभेवर उमेदवारी देण्यात आली नाही त्यामुळे त्यांना आता केंद्रीय मंत्री मंडळातून राजीनामा द्यावा लागेल याच प्रकारे भाजपचे ज्येष्ठ नेते व अल्पसंख्यक समाजाचे नेते मुक्ताराभ्यासनाक होई यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली नव्हती त्यामुळे त्यांना केंद्रीय पदाचा राजीनामा द्यावा लागला होता हीच परिस्थिती आता नारायण नारायण यांची होण्याची शक्यता आहे एवढंच नाही तर यांनी आगामी लोकसभेच्या निवडणुकीत कोकणातून उमेदवारी घ्यावी आणि भाजपच्या तिकीटावर विजयी व्हावं अशी एक चर्चा दिल्लीच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे मात्र नारायण राणे यांना राज्यपाल होण्यामध्ये देखील इंटरेस्ट आहे अशी चर्चा सुरू आहे त्यामुळे आता आगामी लोकसभेत राणे यांना तिकीट मिळते का त्यांची पुन्हा एकदा बोळवण होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे